नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण अंकगणितामध्ये कोणत्या कोणत्या टॉपिकचा समावेश होतो याबद्दल माहिती घेऊ. तर अंकगणितामध्ये साधारण तुम्ही जर नवनीतच्या पुस्तकात गेला तर 15 टॉपिकची नावं दिली. तर इथं मी थोडे टॉपिक त्याच्यामध्ये मिक्स एकत्र केलेले आहे. ते मेन टॉपिक जे सिलेबसमध्ये किंवा ज्या प्रॉस्पेक्टमध्ये आपल्याला नवोदयच्या दिलेले आहेत त्या टॉपिकची मी इथं यादी तुम्हाला दिलेली आहे. तर याच्यामध्ये संख्या पद्धती म्हणजे नंबर लिहायला आला पाहिजे, वाचायला आला पाहिजे, त्या आधारित प्रश्न किंवा त्याची स्थानिक किंमत काय आहे किंवा दर्शनी किंमत म्हणजे काय याच्यावर आधारित प्रश्न, मोठ्यात मोठी संख्या बनवा किंवा लहानात लहान संख्या तयार करा, त्यांच्यामधली तफावत, हा एक प्रश्न सारखा सारखा त्याच्यामध्ये येतोय. हा पहिल्या संख्या पद्धती संदर्भ. तफावत म्हणजे तुम्हाला वजाबाकी करायची, त्या मोठ्यात मोठ्या संख्या तयार केलेल्या आणि लहानात लहान संख्या तयार केलेल्या, आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर काढून तुम्हाला ते प्रश्न सोडवायचा असतो. त्याच्यानंतर सेम की पूर्ण संख्येवरील चार क्रिया हा दुसरा त्याच्यामधलाच टॉपिक, म्हणजे संख्या पद्धतीमध्येच येतो तो, म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या सर्वांचा वापर याच्यामध्ये कसा केला जातो किंवा बेरीज वजाबाकी याच्या संदर्भात तुम्हाला याच्यामध्ये गणित विचारू शकतो. एका गावची लोकसंख्या एवढी आहे आणि पुढील वर्षी एवढी झाली तर किती संख्या, कितीने लोकसंख्या वाढली, किंवा एका वस्तूवर अनेक वस्तूची किंमत काढायसाठी आपण गुणाकार वापरतो, अनेकावरून एका वस्तूची किंमत काढायला तर भागाकार वापरतो. या संदर्भात छोटे छोटे शाब्दिक उदाहरणं मात्र याच्यामध्ये दिलं जातं. तर अपूर्णांकामध्ये तुम्हाला याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. अपूर्णांकामध्ये तुम्हाला अपूर्णांकाची ओळख, त्यांचे ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन आणि त्याच्या रिलेटेड तुम्हाला कंचे भागोबेव हा जो रूल आहे, कोणती क्रिया पहिल्यांदा करायची, कोणती क्रिया दुसऱ्यांदा केली पाहिजे, हे अपूर्णांकाचा आणि संख्या पद्धती या दोघांच्या मध्ये पण पडू शकतो. सेम दशांश अपूर्णांक म्हणजे काय, अपूर्णांकाचाच पुढचा टाईप आहे की ज्याचा छेद 10 किंवा 10च्या पटीमध्ये असतो त्याला आपण त्या अपूर्णांकाला दशांश अपूर्णांक म्हणतो. आणि दशांश अपूर्णांकाचा गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या संदर्भात तुम्हाला विचारलं जातं. याच्या संदर्भात युनिट बेस म्हणजे लिटर आणि मिली याच्या संदर्भात पण तुम्हाला गणित येऊ शकतात, दशांश अपूर्णांक आणि पूर्णांक अपूर्णांक. त्याच्यानंतर पुढचा पार्ट आहे की टक्केवारी किंवा शेकडेवारी म्हणतो. तर कोणत्याही संख्येची शेकडा काढायला यायला पाहिजे. मग शेकडा काढताना तुम्हाला तो अपूर्णांकमध्ये कन्वर्ट करून त्याला गुणिले तुम्हाला 100 करायला लागेल. म्हणजे जर मला समजा माझ्याकडे 2 रुपये त्यातले मी 1 रुपये कोणाला तर दिलो आणि त्याचे मला शेकडा किती रुपये दिले काढायचे असेल तर 1 वर लिहिणार जे दिलेले आहेत, एकूण रुपये माझ्याकडे किती होते 2 खाली लिहिणार आणि गुणिले किती करणार मी 100 करणार. ह्याच्यावर मला टक्केवारी मिळेल. म्हणजे बे एके बे आणि बे पंचे 10, म्हणजे 1 गुणिले 50 केला तर किती होणार 50%. ही टक्केवारी आपल्याला काढता यायला पाहिजे. टक्केवारी आधारित क्वेश्चन पडतात त्याच्यामध्ये, म्हणजे सिम्पल सिम्पल असतात, खूप अवघड असे नसतात. त्याच्यावरून साधा नफा तोटा येतो. तर नफा तोटामध्ये शेकडा नफा येऊ शकतंय. शेकडा नफा, शेकडा तोटा ह्या कन्सेप्ट तुम्हाला माहीत पाहिजे. नफा कधी होईल तर त्याच्यामध्ये खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त असेल त्यावेळी नफा होणार आणि खरेदी किंमत आपली विक्रीपेक्षा कमी असेल तर त्यावेळी तोटा होतो. ह्या दोन कन्सेप्ट आधारित क्वेश्चन 2 ते 2 क्वेश्चन आपल्याला पडतात. वेळ, काळ, अंतर याच्यावरती पण येऊ शकतात की वेग आपल्याला दिला असेल, वेळ दिला असेल तर किती वेळ अंतर आपण जाऊ शकतो किंवा अंतर काढायला लागतील, या संदर्भात पण क्वेश्चन पेपरला पडत असतात. रेल्वेचं पण येऊ शकते की एक खांब 10 सेकंदात ओलांडत असेल तर तो पूल किंवा प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल, त्या रेल्वेचे अंतर किंवा लांबी काढा, अशा टाईपचे पण क्वेश्चन याच्यामध्ये येतात. तर इथं लसावी मसावी, तर तुम्हाला याच्यामध्ये अवयव हा कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहे आणि मूळ अवयव तुम्हाला याच्यामध्ये काढता येणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे लसावी आणि मसावी हे दोन गोष्टी काढायच्या. तर मसावीबद्दल तर सांगायचं झालं तर मसावी ही सगळ्यात मोठी संख्या असते की ज्यांना त्या दोन संख्यांना भाग जाईल आणि लसावी ही सगळ्यात लहान संख्या असते की ज्या दोन संख्यांचा आपण लसावी काढला त्यांच्या पाड्यातली ही पहिली संख्या असते. तर याच्याबद्दल तुम्हाला लसावी मसावीवर त्याचे अवयव विचारले जाते, एकूण अवयवांची बेरीज विचारली जाते किंवा त्यांचं मसावी लसावी विचारून त्याच्या आधारे दुसरी संख्या काढा किंवा पहिली संख्या काढा, या संदर्भात पण क्वेश्चन पडलेले आहे आपण बघतो. तर आता याच्या पुढचा टॉपिक आहे क्षेत्रफळ. तर क्षेत्रफळामध्ये तुम्हाला चौरसाचं क्षेत्रफळ माहीत पाहिजे, वर्तुळाचं माहीत पाहिजे आणि आयताचं माहीत पाहिजे. ह्या तीन गोष्टींचं किंवा जास्तीत जास्त मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ, की एवढ्या तिघा चार ह्याच्यावर जास्तीत जास्त याच्यामध्ये गणित विचारले जातात. आणि घनफळ हा पण टॉपिक इम्पॉर्टंट आहे की एखाद्या वस्तूमध्ये किंवा एखाद्या आपण जर घनफळामध्ये जर घन घेतलो, या घनामध्ये पाणी जर वतत गेलो तर किती पाणी मावेल, त्याला आपण घनफळ म्हणतो. आणि हे घनफळ काढण्यासाठी घनाचे घनफळ म्हणजे बाजूचा घन असतो आणि जर इष्टिकाचे त्याचे घनफळ असेल तर त्याच्या लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची असतं. तर हा एक फॉर्म्युला, ह्या दोन फॉर्म्युला आधारित तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये येऊ शकतात. सरळ व्याज, सरळ व्याजाला काय म द क भागिले 100, हे सर्व सिंपल कन्सेप्ट आहे, त्याच्या आधारित सरळ व्याजाची गणित आणि बीजगणिताच्या आधारित थोडी थोडी बेसिक गणितं कधी कधी आपल्याला एक्स मानून काही गोष्टी सोडवायला लागतील, त्या पण गोष्टी शकू शकतात. किंवा अंदाजीकरण म्हणजे मी तर जर 10.56 लिहिलं तर ह्याला अप्रॉक्सिमेटली आपण काय करू शकतो, 10.5 पेक्षा जर मोठं किंवा 5 एवढं असेल तर ह्याला आपण 11 मानू शकतो. एक डिजिटपर्यंत अंदाजीकरण करा, 2 डिजिटपर्यंत अंदाजीकरण करा, 3 डिजिटपर्यंत अंदाजीकरण करा, अशा टाईपचे पण क्वेश्चन पेपरला आपल्याला आलेले आढळते.
ठीक आहे, एवढा सिलेबस आहे आपल्या नवोदयच्या परीक्षेमध्ये. तर नवोदयच्या परीक्षेमध्ये अभ्यास करताना मॅथ्स हा विषय खूप इम्पॉर्टंट आहे आणि याच्यामध्ये 20च क्वेश्चन येणार आहेत आणि याची डिफिकल्टी लेवल तुमच्या पाचवीच्या मानानं जरा जास्त आहे. म्हणजे सहावीच्या लेवलला हे गणित जातं, कारण नफा तोटा किंवा टक्केवारी हे जास्त कन्सेप्ट तुम्हाला किंवा फ्रॅक्शन पण ॲडिशन मल्टिप्लिकेशन डिव्हिजनच्या पण कन्सेप्ट पाचवीमध्ये नाही आहे, पण ते सहावीतला कन्सेप्ट इथं नवोदयमध्ये तुम्हाला शिकायला मिळतो. त्यामुळे तुम्हाला ह्याची तयारी करताना जरा थोडं चांगल्या पद्धतीने करणं गरजेचं आहे, कारण हा मेरिट डिसाईड करणारा सब्जेक्ट आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला पेपरला पण तुम्हाला टाईम मॅनेजमेंटमध्ये जास्त वेळ द्यायचा आहे. साधारण 40 ते 50 मिनिटं तुम्हाला द्यायचे आहेत ह्या 20 क्वेश्चनसाठी, कारण तुमचे बुद्धिमत्तेचे आणि मराठीचे जो काय वेळ आहे तो वाचणार आहे, ह्याला जास्त वेळ दिला तर तुम्हाला चांगला स्कोर नक्कीच येईल. ठीक आहे, अजून काय तुम्हाला अजून कोणत्या विषयावर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर त्याच्याबद्दल कमेंट्स करा, त्याबद्दल मी व्हिडिओ करेल. Thank you. Like करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की तुम्हाला वेगवेगळ्या माहिती तुम्हाला लगेच तुम्हाला कळेल. Thank you.